महाड नगरपरिषद आरक्षण सोडत जाहीर, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची रंगली चर्चा. गेल्या 4 वर्षापासून अधिक कालावधीपासून प्रशासकीय राजवट सुरू असलेल्या महाड नगर परिषदेच्या सन 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम अखेर बुधवार 8 ऑक्टोबर 2025 रोजी नगरपरिषद कार्यालयात पार पडला. या सोडतीस महाडचे प्रांताधिकारी पोपट ओमासे तसेच मुख्याधिकारी धनंजय कोळेकर उपस्थित होते. महाड शहरातील 10 प्रभागांमधील 20 नगरसेवक पदांसाठी ही आरक्षण सोडत घेण्यात आली. एकूण 50% महिला आरक्षणाच्या अधीन राहून प्रभाग 1, 2, 7, 8, 9 आणि 10 हे सर्वसाधारण महिला, तर प्रभाग 3 अनुसूचित जाती महिला, तसेच प्रभाग 4, 5, 6 नामप्र ओबीसी महिला अशा प्रकारे 10 महिला उमेदवारांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं. उर्वरित 10 जागांपैकी प्रभाग 1 आणि 10साठी नामप्र ओबीसी, तर इतर 8 प्रभाग सर्वसाधारण उमेदवारांसाठी खुला राहणार आहेत. या आरक्षणासंदर्भातील अधिकृत प्रसिद्धी 9 ऑक्टोबर रोजी प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. 9 ते 14 ऑक्टोबर या कालावधीत नागरिकांना हरकती व सूचना नोंदवता येणार आहेत. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी आरक्षण याआधीच जाहीर झाल्यामुळं महाडमधील राजकीय हालचालींना वेग आला. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे माजी नगराध्यक्ष सुदेश कळमकर, शिवसेना शिंदे गटकडून माजी नगरसेवक नितीन पावले तसेच माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चेतन उर्फ बंटी पोटफोडे, शहर प्रमुख मंगेश देवरुखकर यांच्या नावांची चर्चा शहरभर रंग घेते. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात पालकमंत्री पदावरून निर्माण झालेला तणाव सर्वश्रुत असल्यानं या दोन्ही गटांमध्ये समन्वय होण्याची शक्यता क्षीण मानली जाते. अशा स्थितीत भाजपाची भूमिका निर्णायक ठरू शकते. भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुनकर हे अनुभवी आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळखलं जात असल्यानं त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मागील निवडणुकीत त्यांच्या पत्नीला स्नेहल जगताप यांच्या विरोधात उमेदवारी दिलेली होती. मात्र अल्प मताधिक्यानं स्नेहल जगताप विजयी झाल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी जगताप कुटुंबियांचा चेहरा नसल्यानं म्हामुनकर पुन्हा पत्नीला उमेदवारी देण्याबाबत खेळी करतील का, अशा चर्चा देखील आता रंगू लागल्या. एकंदरीत या पार्श्वभूमीवर आता महाड नगरपरिषद निवडणूक प्रत्येक दिवसागणिक रंगतदार अवस्थेत येणार असून कोण कोणाला शहकाक्ष देतो हे पाहणं आगामी काही दिवसात उत्सुकतेचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.